काय सांगा दादा, तुम्ही आज एक तीव्र असं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, तीव्र असं आंदोलन या ठिकाणी होताना दिसत आहे, तुम्ही अगदी जीवाची पर्वा न करता या आंदोलनात सहभागी झाला.
काय म्हटले? अहो, हे सरकार मराठवाड्यात एवढा ओला दुष्काळ पडलाय त्याच्यावर दुर्लक्ष करतंय. आम्ही काय मागतो, पन्नास हजार रुपये हेक्टरी द्या, ते देत नाहीये. मराठवाड्यातील शेतकऱ्याला कर्जमाफी देत नाहीये. एक छोटंसं गाव, ऐंशी टक्के लोक ऊस तोडायला जातात, त्यांचा साठवण तलावाचं पत्र तुम्ही पहाटे पाच वाजता शपथविधी घेऊन तुम्ही डायरेक्ट सरकार स्थापन करू शकता. मग तुम्ही आजच्या आज त्या पाणी उपलब्ध प्रमाणपत्र देऊ शकत नाही का? आणि त्यात कुठलीही त्रुटी बाकी नाही, फक्त आणि फक्त जलसंपदा मंत्र्यांच्या सचिवांच्या टेबलवरती फाईल गेली असं जलसंधारण विभागाचं म्हणणं आहे, आमचं नाही. त्यांनी आम्हाला पत्र दिले, तर मग जलसंपदावाल्यांनी तेवढे ते आमचं पत्र द्यावा आणि ह्या चार मागण्यात आम्हाला काहीतरी अस्वस्थ करावं, आम्ही एका मिनिटात शांत होऊ. पण जर हे नाही झालं तर मी तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून सांगतो, मी उद्याचा दिवस बघणार नाही आणि किती ताकद लावून द्या, अजिबात बघणार नाही जोपर्यंत मराठवाड्याला न्याय मिळत नाही.
आता या ठिकाणी काही पोलीस प्रशासनातील अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी देखील या ठिकाणी आलेले होते, त्यांच्याशी काय बातचीत तुमची झालेली आहे?
ते काय म्हणताय की आम्ही सत्तावीस तारखेला जिल्हाधिकाऱ्यासोबत तुमची बैठक ठेवली. दुर्दैव बघा, एका पुरीला बारा दिवस झाले उपासाला उपोषणाला बसवलेलं आहे आणि त्या मुलीवर एवढा अन्याय होतोय आणि हे सांगते सत्तावीस तारखेला जिल्हाधिकारी बैठकीला अवेलेबल, तोपर्यंत नाही. असं असतं करावं म्हणजे हे कोणाच्या तरी सांगून टाळाटाळ चालू नाही. मराठवाड्यात मंगेश साबळे साहेबांनी आंदोलन केलं, मनोज दादांनी आंदोलन केलं, अनेक आंदोलन झालेत. प्रत्येक आंदोलन दाबण्याचा प्रयत्न हे सरकार करते आणि ह्या सरकारला मी तुमच्या माध्यमातून एवढंच आवाहन करेन, हे आंदोलन दाबणार नाही, काही झालं तरी दाबणार नाही,
अच्छा, आता आता काही प्रशासकीय अधिकाऱ्यांकडनं तुम्हाला काही पुढचे निरोप आलेले आहेत का?
काहीच नाही. सत्तावीस तारखेला बैठक करू म्हणतात, इथं काय आम्ही नोकर आहे काय त्यांचे? सत्तावीस तारखेला अजिबात नाही, आम्हाला आजच पाहिजे काय ते.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी या आंदोलनाचा तीव्र असा या सगळ्या आपण गोष्टी बघतो आहोत. इतरही मंडळींच्या काही प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा, तुम्ही सोबत आहात,
साहेब, बारा दिवस झाले, ही गोष्ट आताची आहे का? पहिल्या दिवशीपासून माहित आहे शासनाला. इथं दोन तास रुकलं तर शासनाला कळालं ना थांबलं इकडे. प्रशासन कसं हल्लं, झक मारतेत का? बारा दिवस झाले आमची माय बहीण तिथं बसलेली उपाशी, शासन काय करतंय? दादा म्हणतील त्या भूमिकेने त्यानं दाखवली ती दिशा आम्हाला पूर्व असणार आहे, बाकी काही सांगणार नाही.
बारा दिवस झाले ताई उपोषणला आहे. आताच बाळराजे पाटील यांनी डिझेल अंगावरती घेतलं आहे. यांच्या रात्री सरकार स्थापन होतात, मग हे एक पत्र देऊ शकत नाही का? हे निजामी अवलादीचं सरकार आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही जोपर्यंत अन्याय मिळणार नाही, आम्ही आता छत्रपती संभाजीनगर इथून आले, पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतील आणि ही लढाई रस्त्यावर चालेल आणि दुसरी लढाई आमदार खासदाराच्या घरावरती ग- फोडेपर्यंत चालेल.
पण इथून
तात्काळ जागृत होऊन हा प्रश्न मार्गी लावावा.
इथून आम्ही उठणार नाही,
शेतकऱ्यांचेही काही प्रश्न तुमच्या मागण्यांमध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
सगळेच आहेत.
ऐका ना, शेतकऱ्यांना खरंच आवश्यकता आहे हो. आम्ही काय आवड तू मागणी नाही करत आहे. या सरकारने शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावायला पाहिजे. मराठवाड्याचा तुम्हाला सभा घ्यायची का? अख्खा मराठवाडा लागतोय. आणि मग मराठवाड्यावर आज ओलं दुष्काळाचं संकट आहे, मराठवाड्यावर हमेशा दुष्काळाचं संकट आहे, मराठवाड्यात नोकरी नाही, मराठवाड्यात कुठे व्यवसाय नाहीत. आम्हाला अन्यायातच ठेवायचं आहे तुम्हाला. जोपर्यंत मराठवाड्याला न्याय देत नाही तोपर्यंत हे मागच होणार नाही आता.
तर या पद्धतीनं या सगळ्या आंदोलकांच्या मागण्या आहेत आणि या पद्धतीने इकडे आंदोलन सुरू आहे. तर पुढेही देखील आपण या सगळ्या गोष्टींचा समाचार घेणारच आहोत. तत्पूर्वी थांबूयात, आणखी देखील पुढे. धन्यवाद.